नमस्कार मित्रांनो, आज आपण क्लास नंबर तीन यामध्ये ट्रेंड लाईन कशा पद्धतीनं ड्रॉ केली जाते चार्टवरती, ब्रेकआउट नेमकं कशा पद्धतीनं असतं, ब्रेकडाऊन नेमकं कशा पद्धतीनं असतं याबद्दल या क्लासमध्ये डिस्कशन करणार आहोत. तर क्लास नंबर एक मध्ये आपण डाव थेरीच्या संदर्भात आपण काय केली होती, माहिती घेतली होती. क्लास नंबर दोन मध्ये सपोर्ट कशा पद्धतीनं ड्रॉ केला जातो, रेजिस्टन्स कशा पद्धतीनं ड्रॉ केला जातो या संदर्भातली माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. तर ज्यांनी कोणी पहिला आणि दुसरा लेक्चर बघितला नसेल तर कृपा करून ते पहिले आणि दुसरा क्लास बघावा, जेणेकरून तिसऱ्या क्लासमध्ये तुम्हाला चांगल्या पद्धतीनं समजेल. तर बघा, ट्रेंड लाईन नेमकं असतं काय, how to draw trend line on chart, हे आपण ट्रेंड लाईन चार्ट वरती कशा पद्धतीनं ड्रॉ करतो हे आपण चार्ट वरती जाऊन बघूया. तत्पूर्वी नेमकं ट्रेंड लाईन म्हणजे काय या कन्सेप्टचा आपण काय करूयात, पहिल्यांदा अभ्यास करूयात. तर ट्रेंड लाईन म्हणजे काय, ज्यावेळेस शेअर मार्केटमध्ये एका प्राइस पर्टिक्युलर लाईन वरनं सपोर्ट घेत घेत काय करत असतं, वरच्या डायरेक्शनला जात असेल. समजा अप ट्रेंड मध्ये प्राइस पर्टिक्युलर पॉइंट्स पासून बार बार तिथं बाईंग घेत असेल, म्हणजे या एखाद्या लाईनचा सपोर्ट घेत असेल तर त्याला आपण काय म्हणू शकतो, ट्रेंड लाईन असं म्हणू शकतो. जसे की बघा, हा अप ट्रेंड आहे, trend line in up trend. Up trend मध्ये लोअर पॉइंट पासून हायर हाय पॉइंट तयार झाला, higher low, higher high, higher low, higher high, higher low, higher high, higher low, higher high. म्हणजे जो हायर लो पॉइंट तयार होत आहे एका पर्टिक्युलर लाईन वरती हा पॉइंट काय होत आहे, तयार होत आहे. म्हणून या लाईनला आपण काय म्हणणार, ट्रेंड लाईन आपण म्हणणार. तर ट्रेंड ट्रेंड लाईन जे आहे स्ट्रॉंग कधी मानली जाते किंवा व्हॅलिड कधी असते ट्रेंड लाईन, ज्या वेळेस आपल्याला मिनिमम प्राइस दोन वेळेस तर काय केलं पाहिजे, त्या लाईन वरनं सपोर्ट घेतला पाहिजे. म्हणजे या पहिल्या पॉइंटला सोडून फर्स्ट अँड सेकंड दोन वेळेस तर ऍटलिस्ट पॉइंट काय केला पाहिजे, त्या ठिकाणाहून किंवा त्या लाईन वरनं प्राइस काय केला पाहिजे, सपोर्ट घेऊन वरच्या डायरेक्शन काय केला पाहिजे, गेला पाहिजे. त्याच वेळेस याला आपण काय म्हणू शकतो, व्हॅलिड ट्रेंड लाईन असं म्हणू शकतो. मग आपण ट्रेंड लाईन मध्ये ट्रेडचा प्लॅनिंग कुठं करायचा, ज्या वेळेस हा तिसरा पॉइंट आहे या ठिकाणी आपण काय करायचा, ट्रेडचा ट्रेडचा प्लॅनिंग करायचा आपण. जोपर्यंत हे सेकंड आणि सॉरी फर्स्ट आणि सेकंड ज्यावेळेस पॉइंट इथं रिट्रेस होत नाही या लाईन वरचे, तोपर्यंत हा ट्रेंड लाईन जी आहे ती व्हॅलिड ट्रेंड लाईन मानली जात नाही. ओके, जसं की आता इथे बघा, दुसरा एक आपण इथे बघा ही ट्रेंड लाईन, ही ट्रेंड लाईन. या ट्रेंड लाईन मध्ये हा फर्स्ट पॉइंट, हा सेकंड पॉइंट आणि हा जो तिसरा थर्ड पॉइंट आहे, या तिसऱ्या पॉइंटला आपण काय करणार, आपण ट्रेड प्लॅन करणार. ट्रेडची प्लॅनिंग आपण इथून करणार. आता पहा, ज्यावेळेस हा third point and fourth point अतिशय स्ट्रॉंग पॉइंट असतो, इथून व्हॅलिड ट्रेड लाईन वर नाही तर शंभर टक्के ज्यावेळेस आपण बाय करतो त्यावेळेस मार्केट आपल्या डायरेक्शनच काय करत असतो, म्हणजे अपसाईडच्या डायरेक्शनना मुवमेंट देत असतो. ज्यावेळेस आपण पाचवा, फिफ्थ आणि सिक्स्थ ज्यावेळेस पॉइंटला येतो त्यावेळेस आपल्याला थोडंसं काय करावं लागणार आहे, अलर्ट राहावं लागणार. कारण ही पॉइंटला यावेळेस काय करत असतो, ट्रेड लाईन इथं काय होते, थोडंसं वीक होत असते आणि मार्केट डाऊन साईडला फॉल होण्याचे चान्सेस असतात. म्हणून थर्ड आणि फोर्थ मध्ये आपण ट्रेडचा प्लॅन करायचा आणि इथे प्रॉपर कन्फर्मेशन मिळाल्याशिवाय आपण ट्रेडचा इथं प्लॅनिंग करायचा नाही. ओके, तर आपण आता हे trend line in up trend मध्ये आपण काय केलेलं आहे बघितलेलं आहे. अप ट्रेंड मधली ट्रेंड लाईन आपण काय केलेलं आहे बघितलेली आहे. तर याच्यामध्ये दोनच की पॉइंट्स आहेत की ट्रेंड लाईन व्हॅलिड कधी म्हटले जाते, ज्यावेळेस मिनिमम टू पॉइंट्स पासून ज्यावेळेस मार्केट काय करत असतो, रिट्रेस करत असतो, त्यावेळेस ती ट्रेंड लाईन काय झाली आपली व्हॅलिड झाली, मिनिमम टू पॉइंट्स. आपला ट्रेडचा प्लॅन कधी करायचा, थर्ड पॉइंट पासून आपण ट्रेडचा प्लॅन करायचा. ओके, कधी कधी आपण बघितलेला असतो बघा, मार्केट असा अप ट्रेंड मध्ये असतो असा आणि ट्रेंड लाईनचा झोन तयार होतो. इथं आपल्याला काय केलेलं असतं, हे ब्रेकडाऊन बघायला भेटतं, इथं फेक आपल्याला इथे ब्रेकडाऊन बघायला भेटतं, पण त्यावेळेस ही ट्रेंड लाईन व्हॅलिड आहे का नाही हे आपल्याला कसं कळणार, ज्या वेळेस ट्रेंड लाईनचा ब्रेक होतो आणि लगेच इथं काय होत आहे, बाईंग होत आहे, तर त्यावेळेस ही सुद्धा ट्रेंड लाईन काय असते, हा व्हॅलिड असते आणि हे स्ट्रॉंग पॉइंट असतो ह्यावेळेस, कारण इथं बायर्स लोक एकदम ऍक्टिव्ह असतात आणि तो मार्केटला खाली घेऊन जाण्यासाठी तयार नसतात, ते काय करत असतात, वरच्या डायरेक्शनला मार्केटला नेण्यासाठी प्रयत्न करत असतात. म्हणून इथं कंटिन्युअस इथं बाईंग आले, मार्केट इथं खाली सस्टेन न होता मार्केट परत अपसाईडच्या डायरेक्शनला काय केलेलं आहे, निघालेलं आहे. तर आता हे आपण सर्व बघितलं होतं, हे ट्रेंड लाईनच्या संदर्भातल्या सर्व गोष्टी आपण पाहिलेल्या आहेत. डाऊन ट्रेंड मध्ये ट्रेंड लाईन कशा पद्धतीने ड्रॉ करायचं, नेमकं असते कसे हे आपण पाहूयात. तर बघा, डाऊन ट्रेंड नेमकं कधी म्हणणार किंवा डाऊन ट्रेंड मधले ट्रेंड लाईन कधी म्हणणार, ज्या वेळेस एखाद्या पॉइंट पासनं किंवा मल्टिपल पॉइंट्स पासनं मार्केट बार बार सेलिंग होत असेल तर त्यावेळेस काय काय आहे, त्याला आपण काय म्हणू शकतो, ट्रेंड लाईन असे आहे म्हणून. मार्केट आता या पहिल्या पॉईंट पासून सेलिंग आली, दुसऱ्या पॉईंट पासून सेलिंग आली, तिसऱ्या पॉईंट पासून सेलिंग आली, चौथ्या पॉईंट पासून सेलिंग आलेली आहे. या ज्या पॉइंट्सना आपण काय म्हणणार, पॉइंट्स एका पर्टिक्युलर लाईन मध्येच काय करत आहेत, त्यांची सेलिंग घडवून आणत आहेत. त्यामुळं या सर्व पॉइंट्सला ज्यावेळेस आपण एका लाईन न जोडतो त्या लाईनला आपण काय म्हणतो, ट्रेंड लाईन असं म्हणत असतो. डाऊन ट्रेंड मधली ट्रेंड लाईन काय असते, तर ही रेजिस्टन्स असते. अप ट्रेंड मधली जी ट्रेंड लाईन असते ती काय असते, सपोर्ट असते. ओके, तुम्हाला समजलं असेल की बाबा जे अप ट्रेंड मधली ट्रेंड लाईन असते ते कुणाची भूमिका बजावत असते, सपोर्टची. आणि डाऊन ट्रेंड मधली हे डाऊन ट्रेंड मधली ट्रेंड लाईन हे रेजिस्टन्सची भूमिका बजावत असते. तर व्हॅलिड ट्रेंड लाईन आपण कुणाला म्हणतो, ज्या वेळेस मिनिमम दोन पॉइंट त्या रेशि त्या डाऊन ट्रेंड मध्ये मिनिमम टू पॉइंट्स पासून काय केलं पाहिजे, मार्केट रिट्रेस झालं पाहिजे, त्यावेळेस आपण त्याला काय म्हणत असतो, डाऊन ट्रेंडची ट्रेंड लाईन आहे असं म्हणू शकतो. इथं बघा फर्स्ट पॉइंटला इथं मार्केटनं काय केला, सेल दाखवला, त्याचबरोबर सेकंड पॉइंटला, आणि त्यावेळेस हे थर्ड जो पॉइंट आहे तो थर्ड पॉइंट इथं काय झाला, आपला व्हॅलिड पॉइंट झाला. आणि इथं आपण काय करणार, त्यावेळेस इथं या ठिकाणी काय झाली, हे हे आपलं व्हॅलिड व्हॅलिड ट्रेंड लाईन झाली, व्हॅलिड ट्रेंड लाईन झाली. आणि या पॉइंट पासून आपण काय करू शकतो, ट्रेड प्लॅन करू शकतो. इथं काय करणार आपण, ट्रेड प्लॅन ट्रेड प्लॅन करायचा आहे. या ठिकाणपासून आपण काय करणार, ट्रेड प्लॅन करायचा. म्हणून डाऊन ट्रेंड मधली ट्रेंड लाईन कधी होणार, कधी म्हणणार आपण, ज्या वेळेस मार्केट खालच्या डायरेक्शन प्राइसची मुवमेंट होत असेल आणि त्यावेळेस काय एका पर्टिक्युलर लाईन मध्ये ज्यावेळेस प्राइस काय करत आहे, डाऊनफॉल होत असेल, तर त्यावेळेस त्या लाईनला आपण काय म्हणणार, ट्रेंड लाईन असं म्हणणार, ट्रेंड लाईन आहे असं म्हणणार. ओके, तर आता या ते ट्रेंड लाईन संदर्भातल्या काही गोष्टी आहेत. तर याच्यामध्ये पहिली जी आहे टर्म ती आहे ब्रेकआउट. ब्रेकआउट नेमकं म्हणायचं कुणाला, ब्रेकआउट नेमकं म्हणायचं कुणाला, ज्या वेळेस रेजिस्टन्स ब्रेक होतो, म्हणजे डाऊन ट्रेंड मध्ये डाऊन ट्रेंड मध्ये रेजिस्टन्स ज्या वेळेस ब्रेक होतो त्यावेळेस त्याला आपण काय म्हणणार, ब्रेकआउट. इथे बघा, इथे दाखवलेला आहे, राईट डाऊन ट्रेंड आहे. या डाऊन ट्रेंड मध्ये मार्केट कंटिन्युअस काय केलेलं आहे, या ट्रेंड लाईनचा या ट्रेंड लाईनचा रेजिस्टन्स म्हणून वापर करून सेलिंग इथं दाखवलेली आहे. आणि ज्यावेळेस ही रेजिस्टन्स तोडलं त्यावेळेस, ज्यावेळेस ही ट्रेंड लाईन तोडली त्याच वेळेस काय आपण म्हणलं त्याला ब्रेकआउट झाला असं म्हणू शकतो. ज्यावेळेस प्राइसनं काय केली, या ट्रेंड लाईनचा ब्रेकआउट ब्रेकआउट दिला त्यावेळेस आपण त्याला काय म्हणणार, ट्रेंड लाईनचा ब्रेकआउट झाल्यामुळे इथं काय म्हणणार, इथं ब्रेकआउट केलेला आहे आणि इथं ट्रेंड काय होत असतो, चेंज होत असतो. या लेक्चरमध्ये आपण फक्त काय करत आहे, क्लासेसमध्ये या क्लासमध्ये आपण काय करत आहात, फक्त ट्रेंड लाईन नेमकं असते कशी, ती ड्रॉ कशी केली जाते, ब्रेकआउट म्हणजे काय, ब्रेकडाऊन म्हणजे काय, ट्रेड नेमकं कशा पद्धतीने घ्यायचे, याच्या स्ट्रॅटजीजचे क्लासेस काय होणार आहेत नंतर येणार आहेत. त्याच्यामध्ये तुम्ही ब्रेकआउटची स्ट्रॅटेजी, ब्रेकडाऊनची स्ट्रॅटेजी, त्याच्यानंतर ट्रेड लावून ट्रेड लाईनची स्ट्रॅटेजीनुसार आपण ट्रेड कशा पद्धतीने घ्यायचा हे मी तुम्हाला काय करणार आहेत नंतर येणाऱ्या क्लासेसमध्ये दाखवणार आहे. हे फक्त बेसिक आहे आणि बेसिक इन्फॉर्मेशन आहे, त्यामुळे तुम्हाला मी काय करतो फक्त बेसची माहिती देत आहे. तर ब्रेकडाऊन कुणाला म्हणायचं, ज्यावेळेस अप ट्रेंड मधला ट्रेंड लाईनचा ब्रेक होतो त्यावेळेस आपण काय म्हणायचं, त्याला ब्रेकडाऊन झाला असं म्हणायचं. ज्यावेळेस अप ट्रेंड मध्ये ट्रेंड लाईनचा ब्रेक झाला आणि मार्केट डाऊन ट्रेंड मध्ये आला किंवा खालच्या दिशेनं काय केला, मूव्ह झाला, त्यावेळेस आपण त्याला काय म्हणणार, ब्रेकडाऊन आहे असं म्हणणार आहोत. तर तुम्हाला ब्रेकआउट, ब्रेकडाऊन हे चांगल्या पद्धतीनं कळालं असेल. तर आता ट्रेंड लाईनचा ब्रेकआउट, ब्रेकडाऊन हे चार्ट वरती कशा पद्धतीनं दाखवलं जातं हे आपण चार्ट मध्ये बघूयात. तर मित्रांनो आपण काही एक्झाम्पल बघूयात की ट्रेंड लाईन कशा पद्धतीनं ड्रॉ केली जाते आणि कशा पद्धतीनं सपोर्ट आणि रेजिस्टन्स हे ट्रेंड लाईन वरती ठरतं, मार्केट नेमकं कुठल्या पॉइंट पासून वरच्या साईडला जातं हे आपण ट्रेंड लाईनच्या हिशोबानं आपण बघूयात. तर मी निफ्टी फिफ्टीचा चार्ट ओपन करतो. या चार्टमध्ये तुम्हाला एक इथं एक्झाम्पल दिसेल, डेली टाइम फ्रेम आहे. या डेली टाइम फ्रेम मध्ये तुम्हाला या पॉइंट पासनं पॉइंट नंबर एक, पॉइंट नंबर दोन, पॉइंट नंबर तीन आणि पॉइंट नंबर चौथ्याला इथे आपल्याला ब्रेकआउट बघायला भेटतो आणि ते सस्टेन नाही झाला, परत खाली आला, परत आणखीन एकदा मार्केटनं सपोर्ट घेऊन काय केलेलं आहे, वरच्या साईडला मुवमेंट दिलेलं आहे. तर याला आपण काय म्हणू शकतो, इथं ही ट्रेंड लाईन आहे, डाऊन ट्रेंडची ट्रेंड लाईन. आणि हे मार्केट नेमकं कुठपर्यंत आल्यानंतर कुठून मार्केट परत सेलिंग दाखवले आपल्याला काय केलेलं आहे या ट्रेंड लाईन मधून बघायला मिळतं. तर आणखीन एक्झाम्पल आपण बघूयात. हा पहा, सपोर्टची ट्रेंड लाईन आपण म्हणूया. या ट्रेंड लाईन मध्ये बघा मार्केटमध्ये या पॉइंट पासून काय झालेलं आहे, इथून मार्केट आला, एक, हा दोन, तीन, चार, पाच आणि इथं सस्टेन झाला नाही आणि मार्केट काय केलेलं आहे, परत वरच्या साईडला मुवमेंट दिलेली आहे. तर ही पण काय आहे, आपली ट्रेंड लाईन आहे. बँक निफ्टीमध्ये बघूयात आपण. बँक निफ्टीमध्ये इथे पहा, डेली टाइम फ्रेम मध्ये एक ट्रेंड लाईन आहे. इथं मार्केटनं बँक निफ्टीनं मल्टिपल टाइम काय केलेला आहे, सपोर्ट घेत घेत मार्केट काय केलं आहे, वरच्या साईडला मुवमेंट दिलेली आहे. तर आपण ट्रेंड लाईनला या रेक्टँग्युलर शेपनं सुद्धा काय करू शकतो, झोन मार्कआउट करू शकतो. हा रेक्टँग्युलर शेप असा, या रेक्टँग्युलर झोन, या झोन सुद्धा आपण काय करू शकतो, इथे दाखवू शकतो. आणखीन आपण बघूया इथं डाऊन ट्रेंड, हा एक ट्रेंड लाईन होऊ शकतो. त्याच्यानंतर ही एक ट्रेंड लाईन आहे. त्याचबरोबर आणखीन हे पाहिजे डाऊन ट्रेंडची ट्रेंड लाईन आहे. इथं मार्केटनं फर्स्ट टाइम इथं सेलिंग दाखवलेले, परत या पॉइंटला आला, परत एकदा सेलिंग दाखवली, परत या पॉइंटला आला. ट्रेंड लाईनचा फेक ब्रेकआउट इथं आपल्याला बघायला मिळतो. इथं सस्टेन झाला नाही, परत खाली आला, परत वरच्या साईडला गेला, परत खाली, आणि इथं आपल्याला काय झालेलं आहे, इथं ब्रेकआउट बघायला, या पॉइंट पाशी आपल्याला ब्रेकआउट बघायला मिळतो. फिन निफ्टी मध्ये पण आपल्याला काय इथं ट्रेंड लाईन बघायला भेटेल. फिन निफ्टी मधले बघा डाऊन ट्रेंडची ट्रेंड लाईन आहे इथे. इथं आपल्याला काय झालेलं आहे, इथं पण आपला एक ब्रेकआउट बघायला मिळतोय. इथे काय आहे, ब्रेकआउट ब्रेकआउट बघायला मिळतो. इथे बघा हा एक आहे. मार्केट मल्टिपल टाइम काय केलेला आहे, इथं सपोर्ट घेत घेत वरच्या साईडला म्हणजे अप ट्रेंड मध्ये मुवमेंट करत आहे. हे फर्स्ट पॉइंट पासून परत इथे first point, second point, third point, fourth point, fifth point, breakdown इथं सस्टेन झालेला नाही. परत इथं मार्केटनं काय केलेलं आहे, वरच्या साईडनं मुवमेंट दिलेली आहे. आपण काही ब्रेकडाऊनचे एक्झाम्पल बघूयात. इथं पण आपल्याला एक ट्रेंड लाईन बघायला भेटतं. मार्केटमध्ये इथून सेलिंग आलेली आहे, त्यानंतर इथं वरच्या साईडला गेला, परत या पॉइंट पासून सेलिंग आली, परत या पॉइंट पासून सेलिंग आली, परत या पॉइंट पासून सेलिंग, परत इथे आपल्याला ब्रेक ब्रेकआउट बघायला भेटला, पण तो ब्रेकआउट कसा होता, फेल होता. आणि त्याच्यानंतर परत मार्केट इथं ब्रेकआउट सस्टेन न करता परत आला. त्यानंतर इथं डबल टॉप बघून इथं आपल्याला काय झालं आहे, रिअल रिअल ब्रेकआउट आपल्याला बघायला मिळालेलं आहे.
काही स्टॉक्स मधले एक्झाम्पल बघूयात आपण. ब्रेकडाऊनचे काही एक्झाम्पल आपण बघूयात. टाइम फ्रेम चेंज करून वन आवर मध्ये आपण येऊयात. हे पाहायचं ब्रेकडाऊनचं आपल्याला एक छान असं एक्झाम्पल भेटलेलं आहे. या पॉइंट पासून हे ट्रेड लाईन झालेले आहे. या ट्रेड लाईन पाशी मार्केटनं काय केलेलं आहे, मार्केट इथून मार्केटमध्ये काय झालेलं आहे की आपल्याला सपोर्ट बघायला मिळतो. परत इथून या पॉइंट पासून परत एकदा सपोर्ट बघायला मिळाला, या पॉइंट पासून एकदा सपोर्ट बघायला मिळाला, परत वरच्या साईडनं आला, मार्केटमध्ये इथं सेलिंग चालू झाली आणि इथं आपल्याला काय झालेलं आहे, ट्रेड लाईनचा इथं ब्रेकडाऊन बघायला मिळालेलं आहे. इथे काय आहे, ब्रेकडाऊन बघायला मिळालेलं आहे. इथं हा इथे सुद्धा आपल्याला एक छोटासा ब्रेकडाऊन बघायला मिळेल या ट्रेड लाईन मध्ये. एक स्टॉक बघूयात आपण अल्ट्राटेक या स्टॉक्स मध्ये आपल्याला काय पद्धतीने इथं ट्रेड लाईन आपल्याला बघायला मिळेल, सपोर्ट वाली ट्रेड लाईन. या ट्रेड लाईन वरती अल्ट्राटेक सिमेंटनं मल्टिपल टाइम काय केलेला आहे, सपोर्ट घेतलेला आहे. म्हणून हे काय म्हणू शकतो आपण, हे ट्रेड लाईन आहे कोणची, अप ट्रेंड वाली ट्रेड लाईन आहे. एशियन पेंट मध्ये आपण बघूयात. एशियन पेंट मध्ये हे पहा, ही ट्रेड लाईन आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.